प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपलं जे बाळ आहे हे गुटगुटीत असावं, गुबगुबीत असावं, बाळाचं छान हेल्दी वजन असावं, बाळ निरोगी आणि तंदुरुस्त असावं. आणि म्हणूनच तुमच्यापैकी खूप साऱ्या मम्मी लोकांच्या मला कमेंट्स मिळतात की अशा काही टिप्स द्या, अशा काही होम रेमेडी सांगा, आयुर्वेदिक उपचार सांगा किंवा अशा काही मेडिसिन सांगा की ज्यामुळे बाळाचं वजन हे छान पद्धतीने राहील, बाळाला उत्तम असं बाळसं यायला मदत होईल, शिवाय याचा कोणताही साईड इफेक्ट सुद्धा होणार नाही. तर याच रिक्वेस्टनुसार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही Tried & Tested अशा होम रेमेडीज, काही Tried & Tested असे मेडिसिन्स आणि टिप्स शेअर करणार आहे की ज्या मी स्वतः माझ्या बाळावरती म्हणजेच अद्वैतवरती तो जेव्हा लहान होता तर त्यावेळी सर्व अप्लाय केलेले आहेत. आणि म्हणूनच तो लहान असताना अतिशय बाळसेदार होता, ऍक्टिव्ह होता आणि विशेष म्हणजे तो कधीही आजारी पडत नव्हता. या अगोदर चॅनलवरती आपण खूप सारे weight gaining tips, recipes, food options किंवा डाएट चार्ट शेअर केलेले आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी त्याच बाळाच्या बाबतीमध्ये ऍप्लिकेबल आहेत जे बाळ 6 महिन्यापेक्षा मोठं आहे किंवा ज्या बाळाने सॉलिड सुरू केलेलं आहे, जे बाळ सॉलिड खाण्यामध्ये छान इंटरेस्टेड आहे. पण जर बाळ फक्त आईचं दूधच पित असेल किंवा बाळाला वरचा आहार घेण्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नसेल तर अशा वेळी मात्र आईसाठी बाळाचं वजन वाढवणं एक चॅलेंजिंग टास्क असतं. परंतु लक्षात घ्या, यावेळी सुद्धा किंवा जे बाळ फक्त आईचं दूध पित आहे, मग ते बाळ नवजात बाळ असू द्या, 6 महिन्याचं बाळ असू द्या किंवा 2 वर्षाचं बाळ असू द्या, अशा बाळाच्या बाबतीमध्ये पुढच्या 4 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर बाळाचं वजन हे अगदी झपाट्याने वाढणार आहे आणि अगदी काही दिवसामध्ये बाळ हा गुबगुबीत बाळसेदार दिसणार आहे.